हिवाळ्यामध्ये पावभाजी खायची मज्जाच काही वेगळी असते, कारण हिवाळ्यात बाजारामध्ये संपूर्ण भाज्या ह्या उपलब्ध असतात आणि त्यामुळे भाजीची चव ही दुपटीने वाढते. झटपट बनवून तयार होते. त्यातही आपण अगदी सोप्या पद्धतीने आज ही भाजी बनवतोय. कमी मेहनतीत कमी भांड्यांचा पसारा. सर्व भाज्या बारीक चिरून घेतल्या आहेत, स्वच्छ धुवून मग चिरून घेतल्या. आता 2 मध्यम आकाराचे कांदेसुद्धा मी बारीक चिरून घेतले. तुम्ही कांदा चॉपरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता. आता कुकरमध्ये अगदी झटपट पावभाजी बनवतोय म्हणून 1.5 चमचा तेल घातलं, 1 चमचा बटर, 1 चमचा जिरे घालायचं. बारीक चिरलेला सर्व कांदा मी इथे टाकून घेते. 2 मध्यम आकाराचे कांदे मी इथे घेतलेत. कांदा परतवून झाला की यात आता मसाले घालूयात. 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, याने रंग छान येईल. पाव चमचा हळद घातली, 1 चमचा धने पावडर आणि 1.5 चमचा मी इथे पावभाजी मसाला घालते. मसाले चांगले तेल सुटेपर्यंत आपल्याला इथे परतवून घ्यायचे. मसाला परतवून झाला की लगेच यात टोमॅटो घातला. मी 3 मध्यम आकाराचे टोमॅटो इथे घातले, त्यावर थोडंसं मीठसुद्धा घातलं, चांगलं परतवून घेतलं. लगेचच यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा घालते, म्हणजे मसाले जळणार नाही, कारण इथे आपल्याला टोमॅटो व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. छान असे तेल सुटलं आहे, बघू शकता तुम्ही. 3-4 मिनटं मी इथे व्यवस्थित परतवून घेतल्यानंतर आता यामध्ये 2 मध्यम आकाराच्या शिमला मिरची बारीक चिरून घातल्या, सोबतच आलं लसूण पेस्टसुद्धा मी इथे टाकून घेते आणि मिनिटभर चांगलं परतवून झालं की लगेचच आता यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेल्या सर्व भाज्या टाकून घेऊयात. फ्लावर, गाजर, बटाटे, बीटरूट मी इथे सर्व टाकून घेतलं. बीट अगदी थोडं घालायचं, खूप जास्त प्रमाणात घालायचं नाही. बीटाने फक्त रंग छान येतो. जर जास्त प्रमाणात बीट झालं तर भाजीला चव चांगली येत नाही. आता हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता यात 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी घालायचं. एकदा चांगलं हलवून घेतले की यात आता चवीपुरतं मीठ घालूयात. आपण टोमॅटोवर सुद्धा 1 चमचा मीठ घातलं होतं, त्या हिशोबानेच मीठ घालायचं. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आता कुकरचं झाकण लावायचं आणि याच्यात आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यात, कुकर पूर्णपणे थंड झाला आहे, त्याची वाफ पूर्णपणे निघाल्यानंतरच आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे. आणि आता पोटॅटो मॅशरच्या मदतीने ह्या सर्व भाज्या या कुकरमध्येच आपल्याला मॅश करून घ्यायच्या आहेत.
भाज्या व्यवस्थित शिजल्या आहेत, त्यामुळे अगदी झटपट मॅश झाल्या. खूप जास्त वेळ लागत नाही, 1-2 मिनिटांमध्येच मॅश करून झाल्या आहेत. अगदी झटपट कमी मेहनतीत कमी भांड्यांच्या पसाऱ्यामध्ये फक्त कुकरमध्ये 3 शिट्ट्या करायच्या आणि पावभाजी तयार. बघा भाजीचा रंग बघा, अगदी मस्त आलाय. यावर तडका वगैरे द्यायची सुद्धा गरज नाही, पण मी इथे थोडंसं तडकासुद्धा दिलाय. तुम्हाला हवं तर नाही दिला तरीही चालेल. 1 चमचा बटर आणि त्यामध्ये थोडासा पावभाजी मसाला घातला आणि हा तयार तडका यावर टाकून घेतला. एकदा व्यवस्थित हलवून घेते आणि आता भाजीसोबत खाण्यासाठी पावसुद्धा गरम करून घेऊयात. भाजीचा रंग बघा अगदी परफेक्ट आला आहे आणि अगदी झटपट बनवून तयार झाली आहे. सर्वात शेवटी यावर आता मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर घालूयात. मस्तच अशी दाटसर आपली भाजी इथे तयार झाली. आता मी इथे तवा गरम करत ठेवला आहे आणि pav अशा पद्धतीने चाकूने मध्ये कट करून घेतला. तव्यावर अगदी थोडंसं बटर घालायचं, त्यावरच थोडंसं पावभाजी मसाला, अगदी थोडीशी कोथिंबीर घातली आणि आता pav गरम करून घेऊयात. मस्त बटर लावून किंवा तुम्ही साजूक तूप लावूनसुद्धा pav भाजून घेऊ शकतात आणि त्यासोबत मस्त गरमागरम अशी आपली ही पावभाजी इथे तयार झाली आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही फॅमिली recipesला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. अशा सोप्या recipes पाहण्यासाठी फॅमिली recipesला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.